हाय नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहेत तुम्ही? आशा आहे की तुम्ही सगळे चांगले असताना आम्ही पण चांगले आहेत. काल आम्ही गाडू धरत होता आणि आज दऱ्यामध्ये आला तर काही तळ लई जवळ आले, तळ भरत आलं, मोर पाणी आलं तर तळ्याचं पार लई पूर पाणी येतं आपल्या रानामध्ये. वड्याला ह्या इकडं वरी त्या तिकडं डोंगराला आमच्या वडिलाचं रान आहे. तर आम्ही बैल घेऊन वाटाणे आला आणि चालत आता बैलाकडे डोंगराला. ह्यांनी सकाळीच बैल लावली होती आणि घरी आलते. तर त्यांना दवाखान्यात दाखवायचं होतं, पण पुन्हा आल्यावर ते म्हणे नको जाऊ दे. एक जणांचा फोन आला आणि म्हणले तुमचे बैल कापसामध्ये गेलेत. तर आमचे मालक दवाखान्यात गेले नाहीत काय नाहीत, नुसतं जेवण केलं आणि लगेच आम्ही माघारी फिरलो. तर रानात आलो चलत चलत, तिथून येताना लय दमले मी. त्या काय कापसाचे रानात नेऊन कसे भारी दिसायला लागले, म्हणून म्हणलं चला एक व्हिडिओ बनवावा. तर आमचे मालक पण आले. तर हे बघा ते पुढं चलत येत, आपण भाग.
चला
छत्री कशी अडकिली त्यांनी बघा. ही पिशवी, पिशवीमध्ये काय भाकर गिकर नाही. त्यांचा पाऊस आला तर काय हो
पाऊस आला तर ते रेनकोट रेनकोट
रेनकोट आहे, रेनकोट रेनकोट आहे. तर आम्ही चाललो वाटाने. तर दऱ्यात जायची वाट बघा. आम्ही लय लांबून तिकडून निघाला होता, तर तिथून निघाल्यापासून आम्ही वाटाने चलत चलत चाललात. तर काही वा वाटायची आहे ना, तर तो का ते दिसतं का डोंगर, तिथपर्यंत चलत जायचं आहे आम्हाला. तर बघा ही पाऊल वाट म्हणायचं आहे का नाही, पाऊल वाट ना.
हम्म. पावलं पावलं
काय खायला लागलात का काय ते?
नाही नाही
हां ते तोडलं म्हणून मला वाटलं खायच लागलात काय की.
पान तोडलं बैल कधी दिसणार बघ.
हां बैल दिसा ना, बैल असले ना असं कसं होऊ शकतं बरं?
होऊ शकतं ना.
बैल दिसणार म्हणजे तुम्हाला काळजीच लागली का? खरंच म्हणलं असेल ते माणूस तसं म्हणून.
त्याच्यामुळे तर चालायचं ना पटापटा.
मग जाऊ पटापटा.
चिखलात कापसात गेली मग कसं व्हायचं पुन्हा?
नाही नाही हो ना, लोक बोलले भडाभडा तर काय करायचं मग?
बोलून येत असतंय काय नसतंय
बोलणं तर खायचं ना.
बोलले तरी काय भरपाई थोडीच होणार आहे गेले तर एकदा काय केलं बाबा
हा आता उद्यापासून तरी येऊ नका गावाकडं.
कशाला गावाकडे यायचं मला
कुणी काही सांगितलं तरी येऊ नका. बरं तुम्ही काय आज थोडंच असं आलतात, तुमचं दुखायला म्हणून आलतात.
तसं नाही रे बाबा.
मग सकाळीच तरी बी गवताचं गटरू फिटू राहण्या जावा तर या पावसाने मदत विसरत आहे ना. अयो कसला मूळ वरडाला हो.
चाललंय म्हणे तशी एक मोर वरडा ना आज मग कसं मोर वरडा तिकडे जास्त मोर होते.
हो हम्म
बरोबर
चला चला लय ना बाई, मला मागं ठेवून जाता लय अडचण आहे ना बाबा.
अजून
गायब झाले मालक. सीताफळीचे झाड आणि ह्याचं कसं काय नाव आहे झाडाचं? चिल्लऱ्याचे झाड.
चिलारी चिलारी
चिल्लर तर लई झाली ना.
कसली झाडी झाली डोंगराला मरता.
हम्म लई झाली झाली.
पहिली नव्हती लय पण आता लय झाली.
पाऊस बी पडायला ना तसं आता. कवटाच्या झाडाला कवट आहेत का हो मला?
नाही रे आता नाही कळत काय दिसले नाही त्या दिवशी.
काय आताच कवट असत माहिती का? पावसाळ्यामध्ये असतात कवट.
आधी मला बैल बघू दे, मग बैलाचा लय जीव लागला.
बैलाकडे जीव लागलाय.
मी अडकली कोपाट्याला कापाट्याला. बैल इथं कुठेतरी डोंगराला आलीत म्हणले चूक माहिती आहे. हे कोण आहे? हे इथं जनावर कोणाचे? आपलेच आहेत हा? अहो आपले दिसायलेत नाही.
नाही काय आहे
काय नाही, गाय नाही ती पहिले कोण आवडी आहे बरोबर.
ते काय करतो
हो तिथं गाय आहे.
शिवानाना शिवानाना
हा म्हैस दिसली मला वाटलं आपलीच आहे काही.
शिवानाना पांढरी गाडी तिकडे गेला रे, तिकडे गेला.
हा
आपल्या हायच्या बैल काय काय
तेव्हा कधी म्हैस दिसायली तिथं, मला वाटलं आपलीच आहे. जनावराच्या मागं दोघं दोघं माणसं. पोरसला आवाज मारा बरं. या इथं वरी होता पोरसला आवाज मारा का वाटतच आहे.
आईला काय होईल इथं
खरं आलं ते, खरं आलं ते खाली बैल
कुठं गेलं कोणाच्या कापसात नाही गेले कोणाच्या शेतात तरी मेहरबान पाणी पिऊन गेले सगळे बैल.
सगळ्या वाटाने पळत होत ना आम्ही.
मला हरकत नाही. ते बहीण आलती
हाव हा
हो ना, बहीण येणार होती
सकाळी वर लावून दिलं.
हा सकाळी दिल ते लावून आणि त्यांना दवाखान्यात जायचं होतं. तर म्हणलं चला दवाखान्यात आम्ही उडून गेलात का नाही की इकडून फोन, डॉक्टर साहेब गेलेत घरी चहा प्यायला.
आणि पुन्हा बहीण बहीण बी येणार,
वा चांगलं आहे म्हणलं.
बहीण बी आलती येणार होती आज.
बहीण बी येणार होती त्यांची. मेंढ्या मागं असतोस तू?
नाही बाबा, आज आलोय बापू गावाला गेलो.
बापू गावाला गे.
आमचं त्याचा नाही जोडी आता काय आमचं राहिलं गेलं.
मग तेच म्हणलं पोरगा शाळा शिकलाय मरणाचा. नाही पोरगा मरणाचा शाळा शिकलाय म्हणलं आणि पोरग
हं?
मेंढ्यात
शेळ्या मेंढ्या माग कसं र?
काय करावं हे आता?
मेंढ्या म्हणजे काय
तुम्ही कसं आहे मग तुमच्या मुलाला शाळा शिकवा ना.
आम्ही शिकवली की आमच्या मुलाला शाळा, शिकवली की आमच्या मुलाला शाळा.
कमून टायरवर नेतात? काय शाळा शिकली टायरवर नेतात तुम्ही.
आम्ही शाळा शिकून ऊस तोडा घेऊन चाललो त्यांना. मग टायरवर नेत होतो.
हम्म हो,
मग मी नेतोच म्हणते की कुठं नाही म्हणते. आता तुला एवढी शाळा शिकलीस मेंढ्या मागं आलं का म्हणलं, म्हणतोय नाही बाबा आम्ही एका दिवसासाठी चालू या.
काय करावं आता? हो, इलाज नाही ना, नाही इलाज आहे काय?
अगं हा हाय चल.
अहो व्यवसाय कुठला व्यवसाय
नाही इलाज नसतोय. काम म्हणजे काम असतंय कुठलं. शाळा शिकलं म्हणजे काय तेच काम करायचं नसतं या.
काय दाजी इथं पाणी असते काय? पाणी असते प्यायला?
पाणी आता
ते काय मेंढ्या प्यायलेत ना पाणी,
पाणी आता खाली नेते ना पाणी.
ते काय प्यायलेत ना पाणी तिथं.
मेंढ्या मागं दिवसभर अरे करमत आहे, कुंकडला दिवस निघून कुंकड जातोय, मेळ लागत नाही.
रानात आलेलं बरं आहे.
एका जागेवर शाळा शिकून बी एका जागेवर बसले, नोकरी लागली आणि एका जागेवर बसले ना माणूस हे आंबट खट होत असन एका
लय बोर होते.
दिवस थोडी
जागेवर बसून. प्यायला पाणी बाटलंय
पाणी प्यायचं
नाही नाही तुम्हाला लागेल ना पुन्हा.
काय थोडं प्यायचं आपलं.
मग बरं द्या एक घोट.
राड्यात आहे दादाचे
लंगड्या शिळ्या तेवढं सांभाळा, मागं टाकू नका. <laughs>
बैल लगेच महागारी आले काय की बघ मागे लगे महा महागच आले
हा तुमच्या मागच आले, तुम्ही आलात पुढं की त्यांच्या मनात आता मालक खाली गेले तर चला मालकाच्या मागे.
नाही आता सोडून नाही जायचं ते उगा अडचण होती म्हणून आज गेलतो.
हा
जायचं नाही जनावर
जनावर सोडून जायसारखं नाही.
जनावर बुजले की जाते पळून, बुजले की जाते पळून खायला कसं आहे
हा हो हाय जनावराला पण यायचं लई लांब आहे ना मालक पायपिटी,
यायचं आता सगळी दोन्ही येते त्याचे मेंढ्या रोज येतात जातात, त्यांना काय करायचं?
त्याच्यामुळे ते पिलू गळून गेले. मला मागं राहिले पिलू आणतो जाऊन मी <laughs> रोज इतके लांब येतोय म्हणून.
पा पावसानं झोडपत असतंय, तिला आणायला जमत नाही आता.
थोडा डोंगर चढायचा आहे.
एवढा नाही अजून लय लांब जायचं वरी. नवीन असल्यावर करायचीस, तुला माहित नाही
अहो मला माहित आहे बरं,
मग काय म्हणते
हे केला बैल आणायची गरजच नाही.
बघ ना कसला पाऊस पडतो, खसा धुवूनच आलं की.
हो पण आलंय ना ह्या रस्त्याने आम्ही रोज येऊन घेत होतो सरपणाला आल्यावर, पण आता लय दिवस झाला आलो नाही.
हां
गेल्या वर्षी आले सरपणाची मोहीम न्यायला, त्याच्यावर आता नाही. म्हणलं दरामध्ये हितकाला कमरा हितकाला चारा आहे, कुठं झालंय कमरा हितकाला चारा?
कमरा इतका झाला म्हणून काय सगळं कमरा इतका जास्त
काय म्हणला,
बरं झालं कोणाच्या कापसात गेली.
दमलात का नाही तुम्ही? मी तुमच्या पुढे आले बघा.
हो हो
हो हो नाही खरंच आले. हा
छत्री निघली का?
दादाची शेळ्या मागून बैला मागं बेजार. दादाला बैल आणून सोडायचं म्हणायचं, सांभाळा दोन्ही.
तेच करीत बसले ना.
हा
शेळ्या सांभाळते का बैल सांभाळते? ते असं बसवून चारावं लागतं जनावर.
दादा दादा दगड घेऊनच मागं लागते ना. जावई म्हणते ना असला जावायचं दगड घेऊनच मागं लागा.
लय हाणलं त्यांनी तिथं काय
इतकं खायला असून बैल खाली गेले.
चाबूक घेतो ना
घ्या घ्या खून काय चापकाची ठेवलेली ही तर आणून सोडली होती बैल तुम्ही, आणि हेतून खाली गेले.
वाटाला ठेवला होता. लांबवरी सोडली होती बाबा, म्हणलं वाटावर ठेवता जाता जाता न्यायला राहील चाबूक.
हा हा तर बैलांनी चाबूक इथं ठेवला आणि तेच खाली गेले.
लय परेशान काढली. पाणी पिले, पाणी पिले, म्हैस पाणी पिले, किती पाणी पिले. बसू दे आता, काय आता पुन्हा सोडू थोड्या वेळानं. बसू द्या, बसू द्या. बस आता बांधले तर आता टिकलो आम्ही.
बघा बांधले म्हणून त्यांनी बरं झालं, नाही तुमचं हालच होतं.
हाल नाही, कुंकड गेले असते म्हणून माझ्या बैलाला हुशार आहेत, चरत येत म्हटलं असतं का नाही कामच झाला.
हा तुम्ही मला बाबा चारा सोडले की पुन्हा काय बघायचंच काम नाही.
काल त्यांचे पोट भरलंय कसून, ते उतरलंच नाही, त्याच्यामुळे लागले पळायला.
हा गुन्ह्या त्या जीवावर लग्न काढायला पाहिजे बघ एखादं पोराचं. माया धुयायला लावायचं का तुला? खाजवायला लागलास लगे. आवडे तुला तर काही कामच नाही, पळतीस महाग त्यांच्याच. सोन्याला नाही की वाटतंय बांधलं अजून? सोन्याला नाही ना बांधलं?
नाही नाही,
हा बघा इथं बैलाचे शिंग, कोणाच्या बैलाचे शिंग आहे?
आपल्या बैलाची आहे का बरं?
आपल्या बैलाचे आहेत शिंग.
कोणाच्या असं काय
काय केलंस रा?
त्याला टाकलंय खाल्लेलं खर्च
काय केलंस? अरे खरकट नसते टाकायचं जनावरायला.
ते तिथं चाटीत बसते गाय.
ही होती ना, हिला खायला टाकायचंच की.
तेव्हा ती शेळी मग गाय एखाद्या शेळी टाकली उचलून
दात आहेत का?
बाबा दाजीला काय
आहेत का?
कोण दादा आहे दादा? अरे मामा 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 दादाची बेजार काढली बरं.
दादाची बेजार काढली म्हणा वाळली. मी म्हणलंय त्यांना तिथूनच म्हणलं बैल हिथं दिसायला लागले तर म्हणलं त्यांनी मला उगा त्या तिथं कोसावर ठेवायले तर पळायलेत पळायलेत पळायच लागले तर
आता नाही घ्यायचं, आता काय करायचं, बांधून टाकायचं.
ते हे ते जमून काय करते ते म्हशीला तिच्या मागं
हा नाही ते काय करत
करताय तुम्ही नाही म्हणतात गपची बसता जाऊ ग.
ते तिला तिच्या मागं ते
हा तर म्हशीच्या माग पळत आहे आता म्हैस लाव हे
तिला एक तिचं नाव घेतलं ना काय महिने आवडे आवडे म्हणलं की महाग मग थांबली, नाही तर मग.
आवडी. हा हा <laughs> पळत नानाचं खांड कधी वरी या म्हणाले तिकडं डोंगराला. <laughs> काढा आता ते झगला गेला ते खाली पाऊस गेला. भिजलात का हो तुम्ही?
हा
अहो तुम्ही तर वाळल्याला वाळलो जशाला तसं आहे,
एवढं सुरक्षा असताना कसं डिझाईन
वाळल्याला वाळलंच आहेत ना तुम्ही.
बघ
हं बघायचंच काम नाही आता. अजून मागून सटकरा आहेत मालक, लांब लांब तिकडे दिसायला सटकरा. आता दिसायला का नाही बघा बरं किलर तळ.
तिकडे दिसायला बघ आता हे दिसायला लांब बघ तळ्याच्या तळ्याच्या
हम्म त्या तिकडं पलीकडे डोंगराच्या पलीकडे. दादांचे भिजले का? दादांची छत्री आणली आहे का नाही? हम्म.
दादा भिजलात का? दादा आवाज यायला का माझा? भिजलात का? नाही का? लय पाऊस आलता. कापसाची रान कशी दिसायली ग, तरट तरट हिरवगार मस्त उग. तळ्याच्या भोवताल भोवताल दिसत असतं हिरवगार. इकडं सगळं वाळून गेलेलं, आता चौकडच हिरवगार झाले. हजार ते तिकडे ते दोन चार जनावर कोणाचे इथं? एक दोन तीन चार पाच सहा सात जनावर इथे.
पलीकडले असतील तांड्यावर,
हा तंड्यावर
वडवणीच्या तांड्यावर त्यांचं बरगड पली
बघ वडवणी इकडं कुठं आली? इकडं झाली वडवणी. तुम्ही काय उलट गिलट झालात का? ते पलीकडे बघा तिकडे वडवणीची कशाला येते?
हे चिंचण इकडून अशी इथं तांडा आहे एक, पुढे एक तांडा आहे, दोन्हीकडे दोन तांडे.
हो पण इकडं आहे, पण इकडं हे बघा ना,
ही काय बाजारवाट आली वडवणी?
हे हे बाजार वाटायला तेव्हा का ते तिकडं ते वडवणीचे तिकडं ते हे दिसायले काय हो पाणी सोडते ते श्राव. चला की बरी
जाऊ चाल ना
बघा मी कुपाटीला अडकले. हा आधी पहिली मी कुपाटी काढा, कुपाटी घेऊन असते जाणार.
जरा कुपाटीवाले
म्हणजे कुपाटीने मला खाऊ द्या.
पुन्हा पाऊस आल्या हुडकावं लागते का जायचं पळत. इतकं कुपाटीत जात असेल कुपाटीत जात
हा? मी पुढे बोलत होते दादाला आणि मागं अडकली कुपाटी.
द्यायचंय का थोडं
नाही नाही ते हे करा की काही वाळू द्यायचे आता.
वाळू दे ना आता, पाऊस आलाय
अहो माझं पाच थेंब आले तर मागून
इकडं नाही ना पण. बरं बाबा येऊ
ते पिशवीत घालून घ्या बरी.
मरीत नाही.
हो
तू छत्री घेतलीस?
घेतली मी. मी छुवीत छुवीत नाही छत्रीला, माझं सुरक्षा माझ्यापाशी.
चला पळत येऊ, पळत येऊ
पळू पळू येऊस तर आणि जाऊस तर भिजली. हा हा
भिजून जात नाही. पिशवीने बी साथ सोडली बघ
पिशवीने साथ सोडली नाही घ्या पाहिजे.
आता.
वज लागायली तिचं.